परभणी शहरातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेल्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी दिनांक 12 डिसेंबर 2024 मुदखेड शहरातील आंबेडकरी अनुयायांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला व तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. तसेच या घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहरातील व्यापाऱ्यांनी बाजारपेठ 100% बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. त्याचप्रमाणे परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या व षडयंत्र रचणाऱ्या विरुद्ध चौकशी करून संबंधिताविरुद्ध तातडीने कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. मुदखेड शहर व तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
आमदार साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व हा समाज एकजुटीने या ठिकाणी आलेला आहे. जो काही प्रकार ज्या माथेफिरूने घडवून आणलेला आहे, त्यांच्या पाठीमागे जो कोणी व्यक्ती असेल, जो कोणी नेता असेल, तर शासनाने त्यांचा छडा लावून त्या व्यक्तीला अटक करावी आणि जास्तीत जास्त त्यांना कडक शासन करण्यात यावं. या ठिकाणी हा जो सर्व जनसमुदाय आम्ही शांत चित्ताने आलो आहोत, हे सर्वजण आम्ही दाखवून देत आहोत की आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही आमचे एकट्याचे नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जनतेचे होते. सर्व तळागाळातील लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना योग्य आणि योग्य असा न्याय दिलेला आहे. म्हणून जो कोणी माथेफिरू असेल त्यांना कडक शासन झालं पाहिजे, असं मी या ठिकाणी तहसीलदारामार्फत जे काही मंत्री, जे काही कार्यकर्ते असतील त्यांना मी निवेदन करतो की आपण त्या पाठीमागे लागून जो कोणी व्यक्ती हा षडयंत्र रचित आहे त्याच्यासाठी आपण सज्ज असून त्यांना कडक शासन झालं पाहिजे, हेच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सर्वांचं मंगल हो.
परभणी येथे एका माथेफिरूने संविधानाच्या प्रतीची नासधूस करून जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही समस्त बौद्ध बांधवाच्या वतीने प्रशासनाला निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही शासनाकडे त्याची कैफियत कळवलेली आहे. मी शासनामार्फत असं विनंती करतो आमच्यातर्फे बौद्ध समाजाच्या वतीने की ज्या माथेफिरूला अटक झालेली आहे त्याला फास्ट कोर्टामध्ये टाकून जास्तीत जास्त शिक्षा देण्याची कृपा करावी अशी नम्र विनंती करतो आणि सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो, आपण शांततेत निवेदन दिले आहे, आपण शांतप्रिय लोक आहोत हे दाखवून द्यायचं आहे. सर्वांनी जसं आपण शांततेत आलो त्याच प्रकारे शांततेत घरी जायचं आहे. आपण समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे आणि या घटनेचा मी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.